लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research Centre विटामध्ये मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ व कुशाग्र बुद्धिमत्तेचे स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. राष्ट्रीय युवा दिनाचे औचित्य साधून महाविद्यालयात विविध असे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PS Patil होते. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना आजचा युवक याविषयी सखोल मार्गदर्शन केले. विवेकानंदांच्या अंगी असलेले गुण आपण सर्वांनी आत्मसात करावे. आपले चारित्र्य उत्तम असावं. आपण समाजात वावरत असताना सर्व गुण संपन्न असणं आजच्या काळात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर राजमाता जिजाऊ यांच्या अंगी असलेलं शौर्य आजच्या स्त्रियांच्या अंगी असणं गरजेचं आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हातभार असतो. असंच आपलं व्यक्तिमत्व सर्व मुलींनी घडवावं असं आवाहन महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या नेहमीच अशा कार्यक्रमांना प्रोत्साहन देतात. यावेळी अकॅडमी कॉर्डिनेटर प्राध्यापक भोरे HS आपल्या मनोगतात स्वामी विवेकानंद यांचे विचार मांडले. त्याचबरोबर डिप्लोमाचे कॉर्डिनेटर अमित कुमार साळुंखे यांनी राजमाता जिजाऊ यांचा जीवनपाठ विद्यार्थ्यांसमोर मांडला. या कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक नीलम थोरात यांनी केलं होतं. या कार्यक्रमात संस्था अध्यक्ष vaibhav dada patil तसेच कार्यकारी संचालक PT Patil यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी महाविद्यालयाचे IQC head doctor Arjun Nichal यांच्यासह सर्व प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.